AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अँटी करप्शन बोर्ड संस्था दिल्ली या संस्थेमार्फत राहुरी तालुका उपाध्यक्षपदी राहुरी येथील तरुण कार्यकर्ते राकेश गोविंद पवने यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली असल्याचे पत्र त्यांना पाठवण्यात आले आहे. राकेश पावणे यांनी या अगोदर देखील आपल्या भागामध्ये सामाजिक कार्यामध्ये मोठे योगदान दिले असून ग्रामीण भागातील प्रश्न शासन दरबारी मांडत असताना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आपल्या कार्यातून नक्कीच यश मिळवले. त्यांच्या कार्याची दखल घेऊन दिल्ली येथील अँटी करप्शन बोर्ड या संस्थेमार्फत नुकतीच त्यांची राज्यातील राहुरी तालुका उपाध्यक्षपदाची संधी त्यांच्याकडे देण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीने नक्कीच ते नगर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवतील असा विश्वास त्यांच्या मित्रपरिवाराकडून व्यक्त केला जात आहे. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक प्रश्न शासन दरबारी कसे मार्गी लागतील, त्यांना न्याय देण्याचे काम नक्कीच करून जो वरिष्ठांनी विश्वास ठेवून माझी निवड केली आहे त्या निवडीला सार्थ असे काम करेल. ग्रामीण भागातील युवकांना ते ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांना ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, अडवणूक होत असेल त्याविरुद्ध नक्कीच आवाज उठवेल असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या निवडीचे राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सदाशिवराव लोखंडे, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री राम शिंदे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, जिल्हाधिकारी सालीमठ, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शंकरराव गडाख, आमदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, आमदार बबनराव पाचपुते, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार लहू कानडे, आमदार आशुतोष काळे, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडून कौतुक करण्यात आले आहे. AVP न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, राहुरी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.